गावातली मंडळी, हे आपलं मंदिर आहे काळम्मादेवी आई काळम्मादेवी मंदिर. आणि हे आपलं सोनं लुटायचं आहे. इकडे आपलं वड्याचं पात्र.
देवेंद्र हे आवरी तैत्या प्राप्त सुरावितुविश्वर श्रवा भास्करा धेनु वैद्यवरा वधूसी चवदा कुर्यात सदा मंगलम शुभमंगलम सावधान. चिंताधार करी म्हणे जनक तो हे जानकी नोवरी द्यावी या रघुनायका विधी करे वाटे तसे अंतरी केला म्या पण हा परंतु धनु हे ओढील कोणे परी जावाई रघुनाथ या वधूवरा कुर्यात सदा मंगल शुभमंगल मंगल. देवनी यावा घरा त्रैलोक्ये मधुपर्क पूजन करा अंतरपटाते धरा दुष्टा दुष्ट वधूवरान करिता दोघे करावी उभी वाजंती
सोनं लुटा लुटी चालू. आणतोय थांबा. सोनं लुटून सगळे गायब.
महादेवाच्या नावानं
सांग बोल.
देवता, हे शेषनाग देवता, हे आई विश्वव्यापिनी, हे आई काळंबाई माते, या ठिकाणी आज सीमोल्लंघनासाठी सर्व जमलेले सर्व ग्रामस्थ आणि सर्व भाविक बंधू या तुझ्या चरणाजवळ आलेले आहेत. तरी हे आई काळंबाई माते, या ठिकाणी आलेल्या सर्व भक्तांचं आणि या ग्रामवासियांचं लहान थोरापासून मुला लेकरांचा चांगला सांभाळ कर, गुराढोरांना चांगलं राख, वेळच्या वेळी पाऊस पडू दे, पीक पाणी भरपूर येऊ दे आणि या गावावर सीमेच्या जवळ सुद्धा एखादं संकट येऊ देऊ नकोस. येणाऱ्या सर्व महामारीपासून आम्हाला दूर ठेव, येणारी सर्व संकट बाहेरच्या बाहेर दूर कर आणि सर्व मुलांना लेकरांना शिक्षणात प्रगती दे, नोकरीमध्ये यश दे, धंद्यामध्ये प्रगती दे. आणि हे आई काळंबाई माते, अशीच या सर्व ग्रामवासियांच्याकडून तुझ्या चरणांची सेवा करून घे आणि या पेद्रेवाडी गावावर सदा तुझी कृपा असू दे, ही तुझ्यावर चरणी प्रार्थना. काळंबाईच्या नावानं, आई अंबाबाईच्या नावानं, आई मुंबादेवीच्या नावानं.
सांग बोल, सांग बोल, सांग बोल.
स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावाती ओ वाळू कर्पूर गौरा जय देव जय देव दुर्गे दुर्गत भारी तुझी संसारी आम्हा
असंच ते बघ. घेणार की? ओके.
तर सोनं लुटायचा कार्यक्रम पूर्ण झालेला आहे आणि आता आम्ही जाणार आता आपल्या गोठणावर. आपल्या पाराजवळ एक पालखीचा पूजेचा कार्यक्रम होईल. आपण आता काळम्मादेवी मंदिराच्या इथून चाललोय. इथला कार्यक्रम पूर्ण सोनं लुटायचा कार्यक्रम झालेला आहे. सोनं लुटायचा लुटाय इथे असते. आणि आता आपण आता गोठणावर जाणार एक पाच मिनिटात. हे आहे आपला पार. इथे आता पूजा होणार आहे. पालखी येते, पूजा करायची आहे. हे आपलं ट्रॅक्टरचं शेड आहे, आपला ट्रॅक्टर असतोच. आणि पालखीचं आगमन झालेलं आहे. हे आपलं पाराचं देवस्थान आहे. फायनली मंडळी आपण आलोय गोठणावर. आता इथं आपलं हे देवस्थान आहे लक्ष्मी पाराचं. इथं आपली जी लक्ष्मी बसते इथं, म्हणजे मोठी लक्ष्मी. तर इथं आहे आणि आज आरती सुरुवात. गरा तुझ गौरी कुमळा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जरीत मुकुट शोभत बरा, रुंझुन तीन पुरे चरणी घागरिया जय. फायनली आलावा इथं गोठणावर. आता इथं आपलं आपले पालखी आलेली आहे. हे आपला लक्ष्मी पार. इथं आपली मोठी लक्ष्मी बसते, म्हणजे दहा बारा वर्षानंतर बावीस वर्षानंतर होणारी लक्ष्मी.
तर आता इथं आपली आरती होणार आहे, इथं गारणं होणार आहे आणि इथून आपण परत रिटर्न घरी जाणार आहे. तर हे आपल्या गावचं पूर्ण पब्लिक, हे समोरचं आपलं ट्रॅक्टरचं शेड, हे आपलं पूर्ण गँग. तर हे आपलं गोटन आहे, हे आपला व्हॉलीबॉलचा मॅच चालू असते, ते समोर आपलं व्हॉलीबॉलचं ग्राउंड. आज व्हॉलीबॉल साडेपाच सहा वाजल्यात, आज का व्हॉलीबॉल होणार नाही आज दसरा असल्यामुळे. असा आपला सुवर्ण दसरा असतोय दरवर्षी, तर यावर्षी आपल्याला नशिबाने एक्सप्लोर करायला भेटला. फायनली आपलं गाराणं घालून झालेलं आहे. चला आता तुम्हाला खंडे दाखवतो घरातले. आज खंड्याला आमच्या इथं मटण असते, मटण आणले आपण, खंड्याचा निवेद द्यायचा आहे मटणाचा. आणि आपलं आजचं सोनं लोटायचं आणि सीमालंघनाचं पूर्ण झालेलं पूजा कंप्लीट. हे आपले खंडे
अरे काय ती लॉग मध्ये आहे.
लॉगमध्ये आला की बाबाला गेले लॉगमध्ये. असं आमच्याकडे असते खंडे पूजन. सगळे घरातले शस्त्र, ट्रॅक्टरांची पानं, सर्व काही पूजा केलेली आहे. तर सोनं आपल्या लुटून आणलेलं ठेवलं, सगळ्यांना सोनं द्या, सोनं घ्या. सोन्यासारखं हवा.